सह्याद्री व्याघ्र राखीवमधील बफर व संवेदनशील क्षेत्रानजीकच्या झाडाणी, तालुका महाबळेश्वर येथील जमिनी बळकावून पूर्ण गाव खरेदी करणाऱ्या मुख्य जीएसटी आयुक्त गुजरात राज्य श्री श्रीकांत वळवी व त्यांचे नातेवाईक तसेच इतर शासकीय अधिकारी, उद्योगपती यांची संपत्तीची मालमत्तेची सखोल चौकशी लाचलुचपत महासंचालक मुंबई यांनी करावी, अशी मागणी माहिती अधिकार सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे.
नमस्कार, मी सुशांत मोरे, माहिती अधिकार कार्यकर्ता, सातारा. <clears throat> Sahyadri व्याघ्र राखीव व बफर झोन क्षेत्रालगत मौजे झाडाणी, तालुका महाबळेश्वर येथील सहाशे वीस एकरचा परिसर श्री चंद्रकांत वळवी, मुख्य जी एस टी आयुक्त, गुजरात राज्य आणि त्यांचे नातेवाईक तसेच अनेक I S अधिकारी तसेच उद्योगपती यांनी सदरची जमीन खरेदी केलेली आहे. या सर्व खरेदी प्रकरणाची आणि अप आणि संपत्तीची मालमत्तेची सखोल चौकशी करावी अशी मागणी माननीय पोलीस महासंचालक, अँटी करप्शन ब्युरो, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्याकडे ईमेल आणि बायपोस्टद्वारे केलेली आहे. या निवेदनामध्ये असं नमूद केलेलं आहे की चंद्रकांत वळवी हे इसम गुजरात अहमदाबाद येथील असून मूळचे नंदुरबार येथील आहेत. त्यांचे नातेवाईक तसेच अधिकारी मित्र आदित्य वळवी, अरमान वळवी, अनिल वसावे, दीपेश वसावे, रत्नप्रभा वसावे, अरुण वसावे, ओमप्रकाश बजाज, अरुणा बोंडाळ, राधा खानकोन आणि पियुष बोंगिरवार इत्यादी लोकांनी अंदाजे सहाशे वीस ते सातशे एकर जागा खरेदी केलेली आहे. यामध्ये हॉटेल रिसॉर्ट बांधण्याचा त्यांचा मनोदय होता. सदरचे बांधकाम अनधिकृत आहे याबाबतची तक्रार माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे दिलेली आहे. तसेच जमीन कमाल धारणा कायदा या अनुषंगाने तसेच वन्यजीव संरक्षण अधिनियम या कायद्यानुसार संबंधित खरेदी प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी संप या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना केल्यानंतर संपूर्ण देशभर सदरचे प्रकरण गाजलेले आहे. महाराष्ट्र आणि गुजरात राज्यातील सर्व प्रसिद्धी माध्यमांनी याबाबतीत आवाज उठवला, याबाबत संपूर्ण जनजागृती केली, त्याबद्दल त्यांचा सर्वांचा मी आभार आहे. त्याचबरोबर मौजे झाडाणी येथील या जागेबरोबरच श्री चंद्रकांत वळवी यांनी मौजे उचाट येथील गट क्रमांक एकशे अडतीस ऑब्लिक एक हे दहा गुंठ्याचं क्षेत्र त्यांनी घेतलं आहे. कारण या क्षेत्रालगतची वन विभाग व शासकीय जमीन आहे, म्हणजे दहा गुंठे जमिनीच्या लगत शासकीय आणि वन जमिनीची जागा परत बळकवायची असा उद्देश त्यांचा यासमोर दिसतोय. त्यामुळे या जमीन खरेदी प्रकरणाची तसेच या गावालगत असणाऱ्या सर्व मिळकतीची जागा खरेदीची चौकशी व्हावी अशी मागणी या त्यांनी केलेली आहे. अपसंपदा यामध्ये फार मोठी घडून आलेली आहे. चंद्रकांत वळवी आणि त्यांचे नाई नातेवाईक यांचे उत्पन्न स्तोत्रापेक्षा अधिक मालमत्ता आहे, त्यामुळे ही प्रॉपर्टी आहे ती हिमनगाचं टोक आहे. त्यांची सातारा, नंदुरबार आणि गुजरात तसेच त्यांनी ज्या ज्या ठिकाणी नोकरी केलेली आहे त्या त्या ठिकाणच्या सर्व स्थावर जंगम मालमत्तेची चौकशी करावी यासाठी मी माननीय महासंचालक यांच्याकडे तक्रार केलेली आहे. सोबत सातबारे उतारे वगैरे सर्व जोडून सदरची तक्रार मी दाखल केलेली आहे. धन्यवाद.